नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओचा विषय आपला एकदम सर्वांचा आवडता विषय म्हणजे झाडांची खरेदी. मी काही झाडांची खरेदी केलेली आहे, तर ते झाडं कुठले आहेत, त्यांच्या किमती आणि ते मी कुठं घेतले हे सगळं मी सविस्तर सांगणार आहे. आणि आत्ता मी तुम्हाला सांगते की आपला पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ना, तर इतके सुंदर झाडं मी ज्या नर्सरीतनं घेतलेत ना, त्या नर्सरीच्या व्हिजिटवर आपला पुढचा व्हिडिओ आहे. तो खूप सुंदर होणार आहे तो व्हिडिओ, तर तुम्ही नक्की बघा. तर आता आपण सुरुवात करू व्हिडिओला. आता सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते, हे जे तीन कलर दिसत आहेत तुम्हाला, हे कॉस्मॉस आहे. तर याच्यामध्ये मी तीन कलरचे तीन रोपं घेतले आणि खूप सुंदर रोपं मला मिळाले. खूप वाढलेले पण नाही आहे आणि खूप छोटे पण नाही आहे. आणि हे याची किंमत मला 25 रुपये सांगितली होती, पण ते मला 20ला एक असं मिळालं आहे. त्याच्यानंतर इथे झिनिया आहे, तर झिनियाचं हे मोठं फूल आहे. तर छोट्या फुलांचे होते माझ्याकडे रोपे, मागच्या वर्षीचे फुलांपासून मी तयार केले होते. तर हे झिनियाचे पण मी दोनच कलर घेतले, कारण की माझ्याकडे बरेच झिनियाचे रोपं सध्या आहेत. त्याच्यानंतर याच्या पुढची बास्केट ही सुंदर अशी हँगिंग बास्केट आहे. तर याला म्हणतात सॅटिन पोथॉस. ही मनी प्लांटचीच एक व्हरायटी, म्हणजे पोथॉसच्या ज्या व्हरायटी आहेत ना त्यातली एक आहे. आणि खूप छान दिसतं बघा ते, असं पानावरचं व्हेरिएशन खूप सुंदर आहे. तर ही कुंडी मला 120ला मिळाली मला वाटतं, हँगिंगची कुंडी. त्याच्यानंतर हे आहेत अँथुरियम. हे अँथुरियमचे झाडं थोडेसे खराब झालेले होते. ॲक्च्युली ते सेल करत नव्हते, पण मी मागून घेतले. म्हटलं बघू माझ्याकडे सुधारले तर सुधारले, कारण आणि मला ते खूप कमी किमतीत मिळाले. मग हे 150ला एक रोप मिळालं मला अँथुरियमचं. तसे अँथुरियम तुम्ही बाहेर घ्यायला जाल तर 350च्या वेळेत अँथुरियमचं रोप मिळत नाही. वाढ छान झालेली आहे, फक्त त्या पानांवरनं डाग पडलेत क्षाराच्या पाण्याचे, खूप पाणी पण कमी पडलं होतं वाटतं त्यांना. तर असे ते दोन घेतले. तर त्याच्यानंतर हे तीन मी सक्युलंट्स घेतले, हे कॅक्टस आणि सक्युलंट्स. तर हे बघा किती सुंदर आहे. याचं नाव मी विसरले, मॅमिलेरिया किंवा काहीतरी आहे याचं रोप नाव. तर हे मला 300 रुपयाला मिळालं, एवढा छोटासा गट्टू. आणि ते असं निघून आलं बघा, ते याच्यात लावलेलं आहे कोको चिप्समध्ये आणि कोको पीठमध्ये. तर त्याची मला लवकरच रिपोर्टिंग करावी लागेल. त्याच्या पुढचं झाड आहे हे कोबरा फर्न. हे मला खूप दिवसांपासून पाहिजे होतं, ते फायनली मला ते मिळालं. हे कोबरा फर्न आहे, याचे मी दोन रोपं घेतलेले आहेत. हे पण मला वाटतं 300ला एक मिळालं हे रोप. त्याच्यानंतर ॲग्लोनिमाचे दोन व्हरायटीज मी घेतलेल्या आहेत आणि ह्या चांगल्या वाढलेल्या झाडं आहेत.
अगदी 4-4 5-5 रोपं त्याच्यामध्ये ऑलरेडी तयार आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे मला 350 आणि 400 असे दोन याचे दोन रेट्स आहेत, दोन प्रकारचे. खूप छान रोपं मिळाले मला हे. अगदी हेल्दी रोपं आहेत बघा आणि भरपूर फुटवे आहेत. त्याची मी रिपोर्टिंग करल, त्याला जरा 8 इंचाच्या कुंडीत लावलं ना की ते अजून छान वाढतील. नंतर हे आहेत आरेलिया, मागे जे दोन दिसत आहेत ना, एक ग्रीन आहे आणि एक व्हेरिगेटेड आहे. आणि त्याच्यानंतर हे मला वाटतं बर्ड ऑफ पॅराडाईज आहे. हे मागचे जे 4-5 झाडं आहेत ना, हे मी माझ्या रिलेटिव्ह आहे त्यांच्या नर्सरीतनं आणलं, त्यामुळे त्याच्या किमती मला माहीत नाही आहे. हे मला वाटतं झानाडू म्हणतात याला. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे अगदी एक्झॉटिक प्लांट्स मी घेतलेत दोन. हे आहे ऑर्किड, तर ऑर्किडची ही आहे फेलेनॉप्सिस व्हरायटी, हे आहे फेलेनॉप्सिस ऑर्किड्स. बघा किती सुंदर त्याचे ते ग्रीन रूट्स पण दिसत आहेत. ऑर्किड असे जर ट्रान्सपरंट पॉटमध्ये लावले ना तर त्याची रूट सिस्टीम वगैरे आपल्याला दिसते, मग म्हणजे व्यवस्थित त्याची वाढ होती आहे की खराब होत आहेत. तर हे 700ला एक मिळाले. थोडेसे छोट्या पॉटमध्ये आहेत. याच्यातले जे मोठे होते ना ते 1000 रुपयाला होतं. हे मला 750, सॉरी 700ला एक मिळालं आहे. तर असे हे ऑर्किडचे दोन मी घेतलेले आहेत. असे सुंदर झाडं मला मिळालेले आहेत आणि काही मी पॉट्स घेतलेले आहेत. आणि हां, हे याचे पॉइंटसेटिया, हे पण आमचे ते ओळखीचे नर्सरी तिथनं घेतले. तर पॉइंटसेटियाचे तीन हे अगदी छोटे रोपं घेतले नेट पॉटमधले, त्याला आता वाढायला थोडासा वेळ लागेल. आणि त्याच्यानंतर हे पॉट्स घेतलेत मी, काही कुंड्या, ह्या पांढऱ्या कुंड्या घेतल्या, डेकोरेटिव्ह प्लांटर म्हणतात त्याला. म्हणजे तुम्हाला तुमचं लावलेलं झाड असेल ना काळ्या कुंडीतलं एखादं, ते तुम्ही यात लावू शकता. डायरेक्ट माती भरून पण लावू शकता, पण मी ते ह्याच्यासाठी घेतलं की माझ्याकडे जे काळ्या कुंड्यांमध्ये वगैरे झाडं लावलेले आहेत ना, तर कधी पाहुणे वगैरे येणार असतील, आपल्याला कधी हॉलमध्ये ठेवायची असते एखादी कुंडी, एंट्रन्सला ठेवायची असती, तर आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. असे अगदी छान उपयोग होतो याचा. आणि ते आता सगळ्यात छोटे मला वाटतं 80पासून सुरुवात झालेली त्याची, 80, 120 आणि 160 अशा तीन प्रकारचे मी घेतलेले आहेत. 6, 7 आणि 8 इंच अशा तीन प्रकारामध्ये घेतलेले आहेत ते. खूप छान झाडं मला मिळाले ह्यावेळेस. आणि तुम्हाला सांगायचं मग तर हे झाडं मला पुण्याजवळ उरळी कांचन आहे, तिथे कृपा नर्सरी म्हणून आहे, तिथे एवढे रिजनेबल रेट्स असतात ना आणि क्वालिटी खूप छान असते झाडांची. तर तिथनं मी ह्या सगळ्या झाडांची खरेदी केली. मी कधी पण तिकडे गेले ना की त्या कृपा नर्सरीत माझी भेट असतेच. अजून एक झाड मला वाटतं कुठेतरी बाजूला ठेवलं गेलं, एक ॲडेनियम पण मी घेतलेलं आहे. ते मला वाटतं 350ला मला एक ॲडेनियम मिळालं, पण छान कलर मिळाला. तर असे खूप छान झाडं जर पुण्याजवळ जे राहतात ना त्यांना अगदी सहज शक्य आहे जाणं. त्यांनी नक्की तिथे भेट द्या आणि त्या नर्सरीतनं झाडं आणा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.